अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. भक्तांनो, आजची संक्रांत खूप खास आहे. तुम्हाला ही रात्र तुमची नशीब बदलून टाकेल. तुमच्या नशिबात नवीन उजेड घेऊन येणार आहे. स्वामी म्हणतात, भक्तांनो, तुझ्या आयुष्यातील अंधार आता संपत्ती, सुख आणि समाधानाच्या नव्या किरणात बदलणार आहे. हा फक्त एक संदेश नाही, हे तुझ्यासाठी स्वामींचं प्रत्यक्ष मार्गदर्शन आहे. शांतपणे बस, डोळे बंद कर आणि मन मोकळं कर. तुझ्या मनातील सर्व चिंता, भीती आणि वेदना स्वामी समर्थांच्या चरणी सोडून दे. तुझा विश्वास फक्त शब्दात नको, तुझ्या मनाच्या प्रत्येक अणुतून तो वावरू लागू दे. आज रात्री तुझ्या नशिबात नवा सूर्यप्रकाश उगवेल. तुझ्या आयुष्यातील अडथळे कमी होतील, संकट हलकी होतील आणि आनंदाची नवी लहर येईल. बाळांनो, वर्षभर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कामात त्रास, कुटुंबात गोंधळ, मित्रांमध्ये गैरसमज. पण लक्षात ठेवा, प्रत्येक संकटाच्या मागे स्वामींचं ध्येय लपलेलं असतं. जर तू आज शांत राहिलास, संयम राखलास, तर तू पाहशील की ज्या अंधाराने तुला घेरलं होतं त्यामागे स्वामींचं मार्गदर्शन आहे. आज शेवटची रात्र तुझ्यासाठी खास आहे. काही दिवस तुला वाटलं असेल की तुझं नशीब तुला साथ देत नाही, पण ही फक्त चाचणी आहे. जे भक्त मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीच या रात्री नशीब उघडेल. तू काळजी करू नकोस. तुझ्या जीवनातील अडथळे, दुःख आणि वेदना आजपासून हलक्या होऊन दूर होतील. तुझ्या भविष्याचा प्रकाश हळूहळू उगवेल आणि जो प्रकाश आज दिसेल तो तुझ्यासाठी. आणि बाळांनो, प्रत्येक संकटातून, प्रत्येक अंधारातून स्वामींनी शिकवलेले धडे लक्षात ठेवा. तू जे काही अनुभवतोस तो तुझ्या नशिबाला बदलण्याची तयारी आहे. हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, मनात अनुभवण्यासाठी आहे. बाळांनो, तुम्ही अनेक वेळा वाट पाहिली असेल की जीवन एवढं का कठीण आहे. तुमच्या आयुष्यात अडथळे, त्रास, दुःख आणि निराशा येते. पण लक्षात ठेवा, प्रत्येक अडथळा स्वामींच्या प्रेरणाचा एक प्रकार आहे. ते तुला कमजोर बनवण्यासाठी नाही, तर तुला मजबूत करून तुला तुझ्या खऱ्या नशिबापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. ही रात्र विशेष आहे, कारण ती तुला तुझ्या भविष्याशी जोडते. तुझ्या मनातील भीती, तुझ्या मनातील चिंता, तुझ्या मनातील अडथळे हे सर्व आता हलके होतील. तुझ्या मनातील शुद्ध श्रद्धा आणि विश्वास हाच तुझा मार्गदर्शक आहे. जो भक्त मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतो त्याचा अंधार कधीच टिकत नाही. बाळांनो, जीवनात जे काही घडतं ते स्वामींच्या नियोजनानुसारच घडतं. कधी कधी तू तुझ्या प्रवासाला समजून घेऊ शकत नाहीस, पण विश्वास ठेव, जे काही तुझ्या समोर येतं त्यामागे तुझ्या भल्यासाठीच स्वामींची योजना असते. तुझ्या आयुष्यातील सर्व अडथळे आता दूर होण्यास सुरुवात झाली आहे. तुझ्या नशिबात नवे मार्ग उघडले जाणार आहेत. जे काही तुझ्यासाठी योग्य आहे ते तुझ्या जीवनात कधी उशीर होतो, पण कधी ते चुकत नाही. बाळांनो, आजची रात्र तुमच्यासाठी नवीन सुरुवात आहे. तुझ्या मनातील संकोच, तुझ्या मनातील शंका सर्व काही स्वामींच्या प्रेमानं दूर होईल. तुझ्या जीवनातील अंधकार आता उजेडात बदलला जाणार आहे आणि तो उजेड तुला फक्त आनंद, शांती आणि समृद्धी देईल. तुला फक्त आणि फक्त आनंद, शांती आणि समृद्धी देईल. ही रात्र फक्त ऐकण्यासाठी नाही, ती अनुभवण्यासाठी आहे. तुझ्या मनात स्वामींचा विश्वास वाढवण्यासाठी, तुझ्या हृदयात श्रद्धा जागवण्यासाठी आहे. बाळांनो, तू जे काही अनुभवतोस ते तुझ्या भविष्याच्या प्रकाशासाठी आहे. या रात्रीनंतर तुझ्या नशिबात नवे किरण उगवतील, तुझ्या आयुष्यात नवे दिवस येतील आणि तुझा प्रत्येक ध्यास पूर्ण होईल. बाळांनो, तुझ्या आयुष्यातील अंधकार आता थोडा थोडा हलका होतोय. तू पाहशील की तुझ्या जीवनात नवनव्या आशा आणि नवनवीन संधी उगवतात. तुझ्या मनातील भीती, तुझ्या मनातील संशय आता कमी होतोय. स्वामी समर्थ सांगतात, जो भक्त मनापासून विश्वास ठेवतो त्याच्यासाठी अंधार कधीच टिकत नाही. ही रात्र खास आहे तुझ्यासाठी. तुझ्या नशिबात नवीन सूर्यप्रकाश उगवणार आहे. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेला आता फळ मिळणार आहे. जे काही हवंय तुला योग्य वेळेत मिळणार आहे. पण लक्षात ठेव, फक्त त्या भक्तांसाठी आहे जे मनापासून स्वामींचा विश्वास ठेवतात. बाळांनो, अनेक वेळा तू मनात विचार करतोस का मला हे मिळत नाही, परंतु स्वामी समर्थ सांगतात, जे काही तुझ्या जीवनात येतं ते तुझ्या भल्यासाठीच येतं. कधी कधी उशीर होतो, पण कधीही तू मागणी केलेली फळं चुकीची दिली जात नाहीत. तुझ्या जीवनातील प्रत्येक अडथळा आता दूर होईल. तुझ्या आयुष्यात नवीन आनंद येईल, नवीन समाधान येईल आणि तुझ्या मनाची शांती वाढेल. तुझ्या नशीब उजेड येण्याची ही वेळ आहे. आजची रात्र हा तुझ्यासाठी स्वामींचा विशेष संदेश आहे.
बाळांनो, तुझ्या मनातील श्रद्धा, तुझा विश्वास आणि तुझं भक्तिपूर्ण प्रेम हेच तुझ्या जीवनातील खरं मार्गदर्शक आहे. स्वामी म्हणतात, जो भक्त मनापासून माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्या जीवनाचा प्रत्येक अंधकार मी प्रकाशात बदलतो. ही रात्र तुला शिकवते, काहीही अडथळे, कितीही संकट, कितीही दुःख तुझ्या नशिबाला तुझ्या भविष्याचा प्रकाश देण्यापासून थांबवू शकत नाही. तुझ्या मनाची शांती, तुझ्या जीवनातील आनंद आता नक्की येणार आहे. बाळांनो, या रात्री तुझा विश्वास अजून दृढ होईल. तुझ्या नशिबात नवा प्रकाश उगवेल. तुझ्या आयुष्यात नवे दिवस सुरू होतील, नवी सुख येतील आणि तुझा प्रत्येक ध्यास पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू शांत राहा, संयम ठेव आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुझा उजेड नक्की येणं आहे. बाळांनो, आता तू शेवटच्या रात्री ही अनुभवत आहेस. ही रात्र फक्त काळ संपण्याची नाही, ही फक्त शेवटची रात्र नाही, तर तुझ्या नशिबात उजळ येण्याची सुरुवात आहे. तुझ्या जीवनातील अंधकार आता कमी होतोय. तुझ्या मनातील चिंता आणि दुःख हलकं होतंय. स्वामी म्हणतात, भक्ता, तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा योग्य वेळ पूर्ण होईल. तुझं नशीब फक्त तुला सुख देण्यासाठी तयार आहे. तू धैर्य सोडू नको, संयम ठेव. बाळांनो, जीवनात काही गोष्टी लगेच दिसत नाही, काही गोष्टी अनुभवता अनुभवातूनच समजतात. ज्या संकटांमुळे तुला त्रास झाला आहे त्यामागे तुझ्या भल्याची योजना होती. ज्या अडथळ्यांमुळे तू अडकला होतास त्यामागे स्वामी संदेश होता. तू खरा भक्त आहेस. ही रात्र तुला शिकवते, मन शांत ठेवणे, विश्वास ठेवणे आणि संयम ठेवणे कितीही महत्त्वाचे आहे. जो भक्त मनापासून श्रद्धा ठेवतो त्याच्या जीवनात नक्की उजेड येतो. आजची रात्र तुझ्या जीवनात नवा अध्याय सुरू करणार आहे. तुझ्या मनातील भीती, तुझ्या मनातील क्षमता आता दूर होतील. तुझा नशीब, मनातील क्षमता आता दूर होतील. तुझ्या नशीब, तुझं भविष्य, तुझा आनंद सर्व काही आता उजेडात बदलेल. बाळांनो, हे लक्षात ठेवा, तुमचे स्वामी सदैव तुमच्या सोबत आहेत. विश्वास ठेवा, मनापासून प्रार्थना करा.
स्वामी तुम्हाला मार्गदर्शन करतील. तुझा प्रत्येक दिवस, तुझा प्रत्येक क्षण आता शुभ आणि आनंददायी होईल. आजच्या रात्रीनंतर तुझं नशीब नक्की उजळेल. तुझ्या जीवनात सुख, समाधान, शांती आणि समृद्धी येईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेवत राहशील, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत असेल. बाळांनो, आता डोळे उघडा, मन शांत ठेवा आणि या आजच्या रात्रीपासून आलेल्या नशिबाच्या उजेडाचा अनुभव घ्या. तुझ्या जीवनातील प्रत्येक अंधार आता दूर होतोय. स्वामींचा प्रेमपूर्ण संदेश तुला नव नवजीवन, नवसुख आणि नवसमाधान देईल. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर स्व स्वामी संदेश या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणे म्हणजे ही सर्व स्वामींचीच इच्छा, स्वामींचीच लीला. स्वामींच्या आज्ञेशिवाय कोणतीही गोष्ट होणे शक्य नाही. श्री स्वामी समर्थ.